हॅलो फ्रेंड्स, हल्ली वाचायला वेळ मिळत नाही ना? Don't वरी, मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी ऑडिओ बुक्स. आता तुम्ही बिझी शेड्यूलमध्येही पुस्तकांचा आस्वाद घेऊ शकता. चला तर मग आता आपण ऐकणार आहोत अग्निपंख यातील प्रकरण दुसरे सृजन, त्यातील भाग 1. मागच्या भागात आपण पाहिले की APJ Abdul Kalam हे विविध प्रशिक्षण घेण्यासाठी अमेरिकेस निघाले. तर पुढे पाहूयात. अमेरिकेत पोहोचल्यावर व्हर्जिनिया प्रांतातील हॅम्प्टन येथे असलेल्या लँगले रिसर्च सेंटरमध्ये मी काम करू लागलो. या केंद्रामध्ये प्रगत अंतराळ तंत्रज्ञानाचे संशोधन आणि विकास केला जातो. केंद्राच्या स्वागत कक्षात पाहिलेले एक छान शिल्प माझ्या स्मृतीमध्ये कोरले गेले आहे. एक दोन घोड्यांचा रथ धावतो आहे. एक घोडा संशोधनाचे प्रतीक आहे आणि दुसरा तंत्रज्ञानातील प्रगती दर्शवतो. संशोधन आणि त्याला व्यवहारिक रूप आणण्यासाठी तंत्रज्ञानाने केलेले प्रयत्न यांच्यामधील अजोड संबंध एकत्रितपणे प्रगतीचा रथ पुढे नेत आहे असे दर्शवणारे ते शिल्प आहे. तेथून मी मेरीलँड स्टेटमधील ग्रीन बेल्ट या गावी गोडार्ड स्पेस फ्लाईट सेंटर येथे गेलो. या केंद्रामध्ये नासाने अवकाशात पाठवलेल्या उपग्रहाचे नियंत्रण करण्यात येते. पृथ्वीभोवती अनेक कारणांसाठी उपग्रह फिरते ठेवले जातात. त्यामागचे गणित, भौतिकशास्त्र आणि ते प्रत्यक्षात आणणे इथे केले जाते. नासाच्या सर्व अंतराळ उड्डाणांचा वेध आणि मागोवा येथे ठेवला जातो. प्रशिक्षणाचा शेवटचा भाग पूर्व किनाऱ्यावरील व्हर्जिनिया स्टेटमधील वॅलप्स आयलँड या ठिकाणी मी पूर्ण केला. नासाच्या रॉकेट क्षेत्रातील कार्याचा इथे प्रथम अभ्यास चाचणी परीक्षा केली जाते आणि इथूनच ते कार्यान्वित होतात. या वॅलप्स फ्लाईट फॅसिलिटीज केंद्राच्या भव्य स्वागत कक्षामध्ये एक रंगचित्र ठेवलेले आहे. अंतराळात उडणाऱ्या रॉकेट्सच्या सहाय्याने युद्ध चालू आहे असे त्या चित्रात दिसते. चित्र त्या केंद्राला अगदी संयुक्तिक आहे, पण एका विशेष कारणासाठी या चित्राने माझे लक्ष वेधून घेतले. त्या चित्रातले सर्व सैनिक गोऱ्याऐवजी काळ्या कातडीचे होते. चेहऱ्यांची ठेवणही ते दक्षिण आशियाई असावेत अशी वाटत होती. एक दिवस कुतूहल म्हणून मी खोदून चौकशी केली तर मिळालेला तपशील विस्मित करणारा होता. टिपू सुलतानचे सैनिक ब्रिटिश सैन्याशी लढत आहेत यावरचे ते चित्र होते. टिपू सुलतानच्या देशात त्याच्या शौर्यगाथेवरील चित्राचा विसर पडला तरी साता समुद्रापलीकडे ते चित्र एका स्पेस सेंटरच्या स्वागत कक्षाच्या भिंतीवर विराजमान झाले होते. अंतराळ युद्धाच्या पार्श्वभूमीसाठी एका भारतीय योद्ध्याच्या नावाने केलेला सन्मान मला अतिशय आनंदित करून गेला.
तिथल्या वास्तव्यात अमेरिकन लोकांबद्दल माझा जो ग्रह झाला तो मी बेंजामिन फ्रँकलिनच्या शब्दात योग्य तऱ्हेने मांडू शकेन. ज्या गोष्टी दुःखदायक आहेत त्यांना सामोरे जा, त्यांचा सामना करा. प्रश्नांना थेट भिडून त्यांची उत्तरे शोधणे अमेरिकनचा स्थायी भाव आहे. सहन करत राहण्यापेक्षा बाहेर पडण्याचे प्रयत्न करणे अमेरिकन लोकांना भावते. आईने सांगितलेली एक कुराण कथा मला आठवते. अल्लाने पहिला माणूस आदम जन्माला घातला आणि सर्वांना त्याच्यासमोर लोटांगण घालण्याची आज्ञा दिली. सैतान इब्लिस सोडून सर्वांनी दंडवत घातला. मग अल्लाने सैतानाला विचारले, तू का नाकारलेस? तर सैतान उत्तरला, तू मला अग्नीपासून बनवले आहेस तर आदमला मातीपासून, मग मी त्याच्यापेक्षा श्रेष्ठ आहे, मी का लोटांगण घालावे? तुझ्या वृथा अभिमानाला येथे जागा नाही, असे म्हणून अल्लाने त्याला स्वर्गातून हद्दपार केले. जाता जाता सैतानाने आदमला तोच शाप दिला. मानवही स्वतःला फुकाचे श्रेष्ठ समजू लागला. अल्लाने बंदी घातलेले फळ त्याने खाल्ले या अपराधाबद्दल शिक्षा करताना त्याने म्हटले, यापुढे तुझे सर्व वंशज संशय आणि अविश्वासाचे धनी होऊनच आयुष्य कंठतील. भारतातील अनेक संस्थांमध्ये अशा श्रेष्ठत्वाच्या खोट्या अभिमानामुळे आयुष्य कठीण बनलेले आहे. आपल्याहून कनिष्ठ असलेल्या कुणाचीही ऐकून घेणे हा आपल्या अहंकाराला धक्का आहे असे आपण समजतो. हाताखालच्या तळापर्यंतच्या माणसांना आपण अपमानास्पद वागणूक दिली तर त्यांच्याकडून उत्तम कामाची अपेक्षा बाळगणे चुकीचे ठरेल. माणसांच्या स्वतंत्र वृत्तीला सतत शब्दाने खच्ची करत राहिले तर त्यांच्याकडून पाट्या टाकल्यासारखे काम उरकले जाईल. उत्तम नेतृत्व गुण असले की फक्त आज्ञापालनाचा आग्रह धरला जात नाही. स्वतःच्या मुद्द्यांना अहंकाराने चिटकून राहणे आणि कनिष्ठांच्या योग्य त्या सूचनांचा विचार करणे यामध्ये नेत्याने तारतम्य बाळगायला हवे. शिस्तपालन आणि कर्तव्य कठोरता यामध्ये एका सूक्ष्म रेषेचा फरक आहे. ती जाणून घेऊन पुढे जायला हवे. आज आपल्या देशात एक रेषा ओढून जणू दोन स्वतंत्र भाग केले आहेत. एका बाजूला हिरो आहेत आणि दुसऱ्या बाजूला झिरो. शे 100 हिरो उरलेल्या 95 कोटी लोकांना त्या रेषेपलीकडे ठेवतात. हे चित्र बदलायलाच हवे आहे. प्रश्नांना सामोरे जायचे, ते सोडवायचे असतील तर त्यासाठी कठोर परिश्रमाची गरज आहे. ते न करता प्रश्न लांबणीवर टाकणे आपण स्वीकारतो.
अनेकदा यश आणि अपयश यामध्ये प्रयत्नाच्या एका पायरीचा फरक असतो. तो लांबणीवर टाकून आपण यशाची शक्यता आणखी दूर ठेवतो. प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपण जे प्रयत्न करतो त्यामुळे आपल्या अंतर्गत गुणांची, शहाणपणाची, धैर्याची परीक्षा होते आणि ते वाढीला लागतात असे मला वाटते. मी नासाचे प्रशिक्षण पूर्ण करून परतलो. लगेच 21 नोव्हेंबर 1963मध्ये भारताचे पहिले अंतराळयान अवकाशात सोडण्यात आले. हे यान नाईके अपाची नासामध्ये बनवण्यात आले होते आणि त्याची जुळणी थुंबा येथे चर्चमध्ये करण्यात आली होती. तयार यान प्रत्यक्ष उड्डाणासाठी तळावर न्यायचे होते. त्यासाठी एक ट्रक आणि हाताने चालवायची क्रेन ही दोनच साधने हाताशी होती. ट्रकने ते उड्डाणासाठी बनवलेल्या विशेष जागी नेण्यात आले. क्रेनने उचलून ठेवताना ते तिरके झाले. याचा अर्थ कुठेतरी गळती होत होती. लॉन्चिंगची वेळ संध्याकाळी 6 वाजता निश्चित केली होती. त्यामुळे झालेला बिघाड दुरुस्त करायला वेळ नव्हता. क्रेनच्या हायड्रॉलिक रचनेत गडबड झाली आहे हे कळाले होते, पण सुदैवाने गळती फार वेगात नव्हती. मग सर्वांनी आपली शक्ती लावून हातांनी ते यान सरळ केले. त्या पहिल्या वहिल्या यानाची सुरक्षा व्यवस्था आणि सर्वंकष एकत्रीकरण माझ्या देखरेखीखाली झाले. माझे दोन सहकारी डी. ईश्वरदास यांनी रॉकेटच्या जुळणीसाठी आणि अवतरणाच्या तयारीसाठी लागणारी सामग्री बनवून घेतली आणि दुसरे अरव मुंडन यांनी यानाची रडार यंत्रणा, जमिनीवरून करायचे दूरस्थ नियंत्रण यावर देखरेख केली. काही उग्र समस्या उभ्या न राहता नाईके अपाची चे उड्डाण यशस्वी झाले. त्याचे कार्य व्यवस्थित सुरू झाले आणि काहीतरी कमावल्याचा अभिमान आम्हाला मिळाला. दुसऱ्या दिवशी रात्री रमत गमत आमचे जेवण चालू होते आणि त्याच वेळेस डलास येथे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जॉन केनेडी यांचा खून झाल्याची बातमी आघातासारखी कोसळली. त्यांची राष्ट्राध्यक्षाची कारकीर्द म्हणजे अमेरिकेच्या इतिहासातले उज्ज्वल पर्व होते. सर्व क्षेत्रात तरुणाई आणण्यात त्यांनी पुढाकार घेतला. त्यांना मिसाईल म्हणजे क्षेपणास्त्राच्या क्षेत्रात विशेष रस होता. त्यावेळी सोव्हिएट रशियाने क्युबामध्ये क्षेपणास्त्रांचे तळ उभारले होते आणि तिथून अमेरिकेच्या महत्त्वाच्या शहरावर त्यांना क्षेपणास्त्रांचा मारा करणे शक्य होणार होते. राष्ट्राध्यक्ष केनेडींच्या नेतृत्वाखाली अमेरिकेने क्युबावर सर्वंकष बहिष्कार टाकून त्या धमकीला चोख उत्तर दिले. सोव्हिएट रशियाने पाश्चिमात्य देशातील कोणत्याही जागी क्षेपणास्त्राचा वापर केला तर त्याला ठणठणीत प्रत्युत्तर दिले जाईल असे जाहीर बजावले होते.
दोन्ही बाजूंनी 14 दिवस उत्तर प्रत्युत्तर दिले गेले आणि शीतयुद्धाच्या या नाटकानंतर रशियन प्रीमियर क्रुश्चेव यांनी क्युबामधील क्षेपणास्त्राचे तळ उठवले व सर्व अस्त्रे रशियाला परत नेली. केनेडी यांचा प्रखर राष्ट्रवाद जगभर सर्वसामान्य झाला होता. दुसरे दिवशी प्रोफेसर विक्रम साराभाई यांनी आपल्या देशातील अवकाश संशोधनाच्या पुढील दिशा काय असतील या संदर्भात आम्हा सर्वांना बोलावून तपशीलवार चर्चा केली. विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात त्यांना एक नवीन यंत्रणा उभी करायची होती. 30शी-40शीतले संशोधक आणि तंत्रज्ञ एका नव्या उत्साहाने भारून गेले. इन्कोस्पारमधील आम्हा सर्वांच्या पदव्या आणि प्रशिक्षण या खऱ्या योग्यता नव्हत्या, तर प्रोफेसर विक्रम साराभाईंचा आमच्या कर्तृत्वावरचा, आमच्या कुवतीवरचा विश्वास ही आमची खरीखुरी पात्रता होती. नाईके अपाचीच्या यशस्वी उड्डाणानंतर त्यांनी आम्हाला सर्व देशाच्या स्वतंत्रपणे केलेल्या अवकाश संशोधनाच्या विकासाचे स्वप्न पाहायला उद्युक्त केले. त्यांचा आशावाद सभोवतीच्या सर्वांना भारून टाकेल असा संसर्गजन्य होता. ते तुम्हाला येणार असे कळले तरी प्रयोगशाळेत, तंत्रशाळेत, आरेखनशाळेत विजेच्या प्रवाहासारखा उत्साह संचारायचा. सर्वजण स्वतःला 24 तास कामाला जुंपून घ्यायचे. प्रोफेसर साराभाईंना आपल्याकडून उत्तम, नवीनतम काहीतरी मिळावे याबाबत प्रत्येकजण उत्सुक असायचा. आजपर्यंत देशात कधीही न केलेले, मग ते तंत्र असेल, कल्पना असेल, आरेखन असेल किंवा साधे प्रशासकीय असेल, सर्व नव्याचा पाठपुरावा करण्यात मग्न व्हायचे. प्रोफेसर साराभाई सर्वांना कामासाठी उद्युक्त करण्यात फार कुशल होते. एकेकदा ते जे काही प्रत्येकाला करायला सांगत त्यांचा एकमेकांशी कसलाच संबंध नाही असे सुरुवातीला वाटत राही. पण जशी जशी ती कामे पूर्णत्वाला येत असे त्या एकमेकातील गुंतलेले संबंध आमच्या लक्षात येत आणि त्यांच्या द्रष्टेपणाचा फार कौतुक वाटे. त्यांच्या बुद्धीची, कल्पनेची झेप आम्हाला विस्मित करी. एका भेटीत त्यांनी मला अवकाशयानाचे उड्डाण करायच्या यंत्रणेसंबंधित म्हणजे सॅटेलाईट लॉन्च व्हेईकल SLV याबद्दल अनेक प्रश्न विचारले आणि मग त्यांचा लष्करी विमानांसाठी उपयोग करता येईल का याचा अभ्यास करून ठेवायला सांगितला. त्या दोन्ही गोष्टींचा तसा संबंध नव्हता, पण मला एक ठाऊक होते, प्रोफेसर साराभाईंसारखे फार पुढचे पाहणारे एखादे परिपूर्ण व्यक्तिमत्व संभाव्य संशोधनाच्या दिशा शोधू शकते. या दोघांचा संबंध असलेली काहीतरी असाधारण आव्हानात्मक कामगिरी कधी ना कधी माझ्या वाट्याला येईल, त्यासाठी मी तयार असायला हवे.
मी पुस्तके जमवून अभ्यास चालू केला. प्रोफेसर विक्रम साराभाई तंत्रज्ञानातील नाविन्याचे भोक्ते होते. तरुणाईला प्रेरित करणे, आकर्षित करणे त्यांना सहजतेने जमून जाई. एखादे उत्तम काम समजायची हुशारी त्यांच्याकडे होतीच, पण कुठे थांबावे हे समजू शकणारे समतोल शहाणपणही त्यांच्याकडे होते. माझ्या नजरेत ते प्रयोगशील आदर्श व्यक्तिमत्व होते. समोर अनेक पर्याय असलेले आणि नक्की कुठला यशस्वी, फायदेशीर ठरेल याबद्दल संदेह असेल तर प्रोफेसर साराभाई अगदी वस्तुनिष्ठतेचे निकष लावून त्यातला उत्तम तो निवडत आणि समजावून पटवून देत. 1963 साली इन्कोस्पारमध्ये असे उत्साहाने भरलेले वातावरण होते. अननुभवी बुद्धिमान तरुण काहीतरी करून दाखवायच्या ईर्षेने भारलेले होते आणि त्यांच्यासमोर विज्ञान तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात आपल्या श्रमाने, बुद्धिमत्तेने कार्य करायचे फार मोठे आव्हान उभे होते. विशेषतः अवकाश क्षेत्रात स्वतःच्या बळावर देशाला पुढे न्यायचे होते. सहकाऱ्यांना सोबत नेणारे, त्यांच्यावर विश्वास टाकणारे प्रोफेसर साराभाईंसारखे आदर्श नेतृत्वही सौभाग्य म्हणून लाभले होते. देशासमोर एक उदाहरण त्या रूपाने आम्ही ठेवले होते. थुंबा येथील अवकाश तळाचा झपाट्याने विकास होऊ लागला. Thumba Equatorial Rocket Launch Station TERLS उभारणी फ्रान्स, अमेरिका आणि सोव्हिएट रशियाच्या सहकार्याने करण्यात आली. प्रोफेसर साराभाई भारतीय अवकाश संशोधनाच्या कार्यक्रमाचे प्रमुख होते. त्या क्षेत्रातल्या आव्हानाची त्यांना पूर्वकल्पना होती. इन्कोस्पारच्या स्थापनेपासून या क्षेत्रात सुसूत्रीकरण, नव्या योजनांची आखणी कशी करायला हवी याच्या योजना त्यांच्या डोक्यात तयार होऊ लागल्या होत्या. याने तयार करणे, त्यांचे उड्डाणे करणे, त्यासाठी लागणाऱ्या तंत्रज्ञानाचा सतत विकास करत राहणे आणि पुढारलेल्या देशांच्या बरोबरीने या क्षेत्रात स्वयंपूर्ण होणे असे ढोबळमानाने उद्दिष्ट ठरवले होते. त्यासाठी त्यांनी सर्वंकष योजना आखल्या होत्या. रॉकेट्सना लागणाऱ्या इंधनाचे शास्त्रीय संशोधन, यान पुढे नेण्यासाठी लागणारे नवे तंत्रज्ञान, ती सतत आधुनिक बनत राहावीत यासाठी लागणारा संशोधन आणि विकास विभाग, प्रत्यक्ष उभारणीसाठी लागणारी यंत्रे, अवकाशातील संदेश यंत्रणा, टेलिमेट्री, यानांचा मागोवा घेत राहणारी रडार यंत्रे अशा अनेक शाखांच्या गुंतागुंतीच्या विशेष अभ्यासासाठी अहमदाबाद येथे Physical Research Laboratory and Space Science and Research Centre यांची स्थापना करण्यात आली.
या संस्थातून पुढे भारतीय अवकाश संशोधन क्षेत्रात महत्त्वाची कामगिरी करणारे अनेक संशोधक उदयाला आले. भारताच्या अवकाश संशोधन क्षेत्रातील महत्त्वाचा टप्पा म्हणजे Rohini sounding rocket. Sounding rockets म्हणजे पृथ्वीच्या जवळच्या वातावरणाचा अभ्यास करणारी याने होत. सुमारे 200 मैलापर्यंत पसरलेल्या वातावरणाच्या शेवटच्या विरळ थरापर्यंतच्या घटकांचा अभ्यास या यानाद्वारे केला जातो. त्यांच्या मदतीने अनेक वैज्ञानिक उपकरणे अवकाशात नेली जातात, पण ती उपकरणे अवकाशात विशिष्ट वेगाने फिरत ठेवायची क्षमता त्यांच्यामध्ये नसते. उपग्रहासारखी उपकरणे असलेली याने फिरत ठेवायची क्षमता असणारी म्हणजे लॉन्चिंग रॉकेट्स होत. विशिष्ट मर्यादेत विशिष्ट वेगाने फिरत ठेवले तर वर्षानुवर्षे उपग्रह गतिशास्त्राच्या मूलभूत नियमानुसार अवकाशात फिरत राहू शकतात. पृथ्वीवरून त्यांचे नियंत्रण करणे, त्यांच्यापासून सतत संदेश मिळवणे शक्य असते. त्यापुढची पायरी म्हणजे मिसाईल्स, क्षेपणास्त्रे. त्यांना आणखी प्रगत तंत्रज्ञान लागते. अधिक वेळ, पृथ्वीवरून नियंत्रण आणि तिथून चित्रे, माहिती पाठवणे याबरोबरच त्यांच्यामध्ये एखाद्या लक्ष्याला भेदण्याची क्षमताही असते. विशेषतः जर लक्ष्य ही वेगाने फिरणारी वस्तू असेल तर लक्ष्याचा वेध घेत, माग काढत पुढे जायची आणि तिथवर पोचायची क्षमता मिसाईलमध्ये असते. त्यांचा उपयोग अलीकडे फक्त लष्करी कामासाठी केला जातो. रोहिणी साउंडिंग रॉकेट प्रोग्रामचे तंत्रज्ञान विकसित करण्यात आले होते. आजवर अनेक याने या कार्यक्रमाअंतर्गत अवकाशात यशस्वीपणे पाठवण्यात आली आणि येत आहेत. विशेषतः वेधशाळेतील हवामान खात्याच्या उपयोगात ती जास्त संख्येने वापरली जातात. पहिल्या रोहिणी रॉकेटला 32 किलो वजनाची एकच मोटर वापरली गेली. 7 किलो वजनाची उपकरणे 10 किलोमीटर अंतरावर नेली होती. त्यानंतर लगेच दोन्ही क्षमता वाढवून 100 किलो वजनाची यंत्रणा 350 किलोमीटरवर नेण्यात यश मिळाले होते. साउंडिंग रॉकेट्सची बांधणी, त्यांना लागणारे इंधन आणि ते उत्पादित करण्याची क्षमता आपल्याकडे होती. पॉलियुरेथिन, पॉलिब्युटेन, पॉलिमरसारखी अतिशय सक्षम इंधन मिश्रणे म्हणजेच प्रोपेलंट्स देशात तयार होऊ लागली होती. पुढे ही इंधन मिश्रणे कृत्रिमरित्या तयार करण्याचे कारखाने तसेच रॉकेटचे सुट्टे भाग तयार करणारे कारखानेही उभे राहिले. 18व्या शतकात टिपू सुलतानने रॉकेटच्या सहाय्याने आकाशात युद्ध करायचे स्वप्न पाहिले होते. राखेतून उभे राहणाऱ्या पक्षाप्रमाणे ते आता देशात साकार होत होते. 1799मध्ये तुर्कनहळ्ळीच्या लढाईत टिपू सुलतान मारला गेला तेव्हा ब्रिटिश सैन्याने जवळजवळ 700 रॉकेट्स आणि 900 रॉकेट्स तयार करू शकणारी सामग्री ताब्यात घेतली.
टिपू सुलतानच्या सैन्यात 27 विभाग होते. त्यांना कुशून म्हटले जाई. प्रत्येक कुशूनमध्ये एक रॉकेट्सचा ताफा असे. तो चालवू शकणारे सैनिक असत. त्यांना जोऊर्क म्हणत. त्यावेळच्या उपलब्ध सामग्रीवर, तंत्रज्ञानावर टिपू सुलतानाच्या कुणा बुद्धिमान सरदाराने आकाशातून उडत शत्रूवर हल्ला करणारी ही शस्त्रे बनवली होती. पुढे ही जप्त करण्यात रॉकेट्स विल्यम कॉंग्रीव यांनी इंग्लंडला नेली. तयार वस्तू सुटी खोलून स्वतंत्रपणे एक एक भाग नक्कल करत पुनर्बांधणी करणे याला रिव्हर्स इंजिनिअरिंग म्हणतात. ते वापरून रॉकेट्सचा अभ्यास करण्यात आला. आज अत्याधुनिक इंधने वापरून कार्यक्षम रॉकेट्स बनवले जाते. त्या पद्धतीची ती रॉकेट्स नव्हती, पण आकाशातून शत्रूवर लांबवर हल्ला करण्याची टिपू सुलतानची दूरदृष्टी त्यातून दिसून येते. टिपूच्या पाडावानंतर, मृत्यूनंतर भारतात रॉकेट बनवायचे प्रयत्न 150 वर्षे गाडले गेले. त्या काळात पुढारलेल्या देशांनी अवकाशात याने उडवायच्या शास्त्रात अभूतपूर्व क्रांती घडवली. रशियाचे कॉन्स्टँटिन तित्स्लोव्हस्की 1903मध्ये, अमेरिकेचे रॉबर्ट गोडार्ड 1914मध्ये आणि जर्मनीचे हेर्मन ओभर्थ 1923मध्ये यांनी नव्या संशोधनांची भर घातली. नाझीच्या पर्वकाळात जर्मन संशोधक वर्नर व्हॉन ब्राऊन यांनी कमी पल्ल्याची दारुगोळा वाहू शकणारी क्षेपणास्त्रे प्रथम बनवली आणि दोस्त राष्ट्रावर त्याचा वर्षाव केला. दुसऱ्या महायुद्धात जर्मनीचा पाडाव झाल्यावर रशिया, अमेरिकेने रॉकेट्सचे तंत्र आणि तंत्रज्ञ आपापल्या देशात नेले आणि त्याच पायावर शीतयुद्धाच्या धमक्यांसाठी अत्याधुनिक क्षेपणास्त्रे बनवली गेली. दोन देशांच्या शस्त्रास्त्र स्पर्धेसाठी त्यांचा झपाट्याने विकास झाला. भारतामध्ये अवकाश संशोधनाला पंडित नेहरूंच्या वैज्ञानिक दृष्टिकोनामुळे संजीवनी मिळाली. त्यांचे स्वतंत्र समर्थ अंतराळ संशोधनाचे स्वप्न साकार करण्यासाठी डॉक्टर विक्रम साराभाईंनी आव्हान स्वीकारले व प्रत्यक्ष पावले उचलली. या सर्व खटाटोपाला त्यावेळी अनेकांनी नावे ठेवली. जो देश आपल्या भुकेला जनतेला पोटभर अन्न पुरवू शकत नाही त्याला हे अवकाश संशोधनाचे खर्चिक चोचले कशाला हवेत असे आरोप केले गेले. पण पंडित नेहरू व प्रोफेसर साराभाईंसारखे 50 वर्ष पुढचे पाहणारे दृष्टे अशा आरोपांनी डळमळले नाहीत. जगाच्या नकाशावर समर्थ राष्ट्र म्हणून उभे राहायचे असेल तर अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून पुढारलेल्या देशांच्या बरोबरीने प्रत्यक्ष क्षेत्रात स्वयंपूर्ण व्हायला हवे. फक्त आपली लष्करी ताकद जगाला दाखवायचा त्यांचा इरादा नव्हता, तर आपल्या अंतर्गत समस्या स्वबळावर सोडवायला पुढारलेले तंत्रज्ञान हवे असा त्यांचा दृष्टिकोन होता. धन्यवाद.